जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद आवाज आवाज Janta thanedar news.
जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद Janta thanedar News.
मी पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख, संगमनेर शहर पोलीस स्टेशन. माननीय पोलीस अधीक्षक साहेब तसेच अप्पर पोलीस अधीक्षक सर तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी संगमनेर उपविभाग यांच्या वतीने संगमनेर शहरातील सर्व नागरिक यांना आवाहन करू इच्छितो की दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून नवरात्र उत्सवास प्रारंभ होत आहे. सर्व नागरिकांना व भक्तांना आवाहन आहे की गणपती उत्सवाप्रमाणेच आपण नवरात्र उत्सवही शांततेत, उत्साहात व आनंदाच्या वातावरणात साजरा कराल अशी खात्री आहे. जे मंडळ गरब्याचं आयोजन करतात त्यांनी विशेषतः महिला व तरुणींचं संरक्षणाची जबाबदारी स्वीकारणे आवश्यक आहे. त्यासाठी त्यांनी जास्तीत जास्त स्वयंसेवक नेमावे, तसेच वेळेचं भान ठेवून वाद्य बंद करावे. महिलांची व तरुणींची कुठेही छेडछाड होणार नाही, त्यांना कुठल्याही प्रकारचा उपद्रव होणार नाही याची दक्षता सर्व मंडळांनी घ्यायची आहे व कुठेही अनुचित प्रकार अथवा आक्षेपार्ह आढळून आल्यास आपण तात्काळ पोलिसांना संपर्क करायचा आहे. मी सर्व नागरिकांना नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.